राज्यात आजपासून अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू, विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण. नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून राज्यभरात अकरावी प्रवेश प्रक्रिया अधिकृतपणे सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाची दिशा ठरवणारा हा महत्त्वाचा टप्पा असून विविध उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनही प्रवेश अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. यंदाच्या प्रवेश प्रक्रियेत शिक्षण विभागाने काही महत्त्वाचे बदल केले असून केंद्र सरकारच्या शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश प्रक्रिया पारदर्शकता आणि वेळेत कार्यवाही यावर भर देण्यात आला आहे. प्राथमिक फॉर्म भरल्यानंतर विद्यालय निवड करणे अनिवार्य. शिक्षण विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत की अर्ज करताना घाई गडबडे करू नये, माहिती वाचूनच पुढील पाऊल घ्यावे. अकरावीचे शिक्षण हा विद्यार्थ्यांच्या करिअरमधील एक महत्त्वाचा टप्पा असून योग्य शाखेची निवड आणि वेळेत प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या विद्यार्थ्यांना न्यूज दर्पण मराठीतर्फे यशस्वी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. यावेळी कॉलेजचे प्राचार्य दिनेश कुमार उंटवाल सर, प्राध्यापक काळे सर, प्राध्यापक वाहेकर सर, प्राध्यापक पिंपळकर सर, प्राध्यापक वामन सर, बायस सर, राठोड सर, प्राध्यापक डॉक्टर सोमानी सर, प्राध्यापक महाजन सर, प्राध्यापक शिंदे सर, प्राध्यापक सौ मेहरे मॅडम, प्राध्यापक सौ भुतडा मॅडम, प्राध्यापक सौ गाडे मॅडम, प्राध्यापक प्रवीण बोबडे सर यावेळी उपस्थित होते. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
त्यांना अकरावीमध्ये प्रवेश घेत आहे, तुम्हाला काय वाटते सर?
हे चांगलं आहे, खूप चांगलं झालं. म्हणजे आज अडचण झालेली आहे आणि शाळा पण चांगली आहे.
काही अडचणी आल्या?
नाही, अडचण नाही काही.
आनंद वाटतो?
हा, आनंद आहे.
नक्की?
हो ना.
Thank you sir.
हजार पंचवीस सव्वीस करिता जी अकरावीची ॲडमिशन प्रोसेस ही ऑनलाईन पद्धतीने घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. एकदम चांगला असा निर्णय आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार आपण प्रवेश देत आहोत. यांना एक सरकारनं पोर्टल दिलेलं आहे. त्या पोर्टलवर सगळ्या विद्यार्थ्यांना स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर जशी इंजिनिअरिंगची, मेडिकलची यादी लागते मेरिट लिस्टनुसार, त्याच प्रकारे मेरिट लिस्ट सरकारनं प्रदर्शित केलेली आहे. त्या मेरिट लिस्टनुसार आता आपल्याला कॉलेज अलॉट केलेले आहेत आणि ज्या कॉलेजला त्यांचा नंबर लागला आहे तिथे त्यांनी त्यांचे कागदपत्र सादर करून त्यांची ऍडमिशन त्यांना कन्फर्म करायची आहे.
आणि आणि कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना काय पर्याय आहे?
सध्या पहिली यादी लागलेली आहे. नाही, सर्व विद्यार्थ्यांची यादी लागेल. सध्या प्रथम जी आहे मेरिट लिस्टनुसार यादी लागलेली आहे, कारण की आपल्याजवळ जवळजवळ एकवीस लाख जागा आहे.
बर.
महाराष्ट्रामध्ये एकवीस लाख जागा आहे आणि आपल्या जो विद्यार्थी संख्या ही साडेतेरा लाखच आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला ऍडमिशन ही मिळणारच आहे. तर फक्त असं आहे की बा पहिला राऊंड हा मेरिट लिस्टनुसार लागल्यामुळे सध्या त्यांचा नंबर लागलेला नाही.
आणि अर्ज करताना कोणत्या अडचणी येतात का सर?
अर्ज करताना एखादी काही टेक्निकल अडचण असेल तीच आहे, पण शक्यतो प्रत्येक कॉलेजला किंवा महाविद्यालयाला जर तुम्ही गेला तर तिथे सरकारनं त्यांचं प्रशिक्षण केंद्र किंवा सहाय्यता केंद्र उभं केलेलं आहे.
आपलं
तिथं जर तुम्ही गेले तर तुम्ही सहज तिथे फॉर्म भरू शकता.
आपलं शुभ नाव sir?
Doctor Ankush Somani,
Thank you sir.
या संस्थेचे नाव घ्या ना.
हो सर.
नाना मुंदडा विद्यालय मालेगाव येथे आपण सहाय्यता केंद्रावर अकरावीचे सर्व ऑनलाईन अर्ज स्वीकारित आहोत आणि त्यांना काही विद्यार्थ्यांना अडचणी असतील तर त्या भरूनही देत, त्यांच्या सोडविल्या जाते आणि प्रवेश अर्जही भरून देत आहोत.
म्हणजे सांगायचं तात्पर्य सर, आजपासून अकरावीचा प्रवेश प्रक्रिया सुरू झाली.
हो, आजपासून अकरावीची प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि ती निर्विघ्नपणे सुरू आहे. काही टेक्निकल अडचण सध्या तरी नाही.
Thank you sir, thank you, thank you, thank you.